आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज राज्याचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केला जवळपास अकराव्यांदा अजित पवारांनी अर्थसंकल्पाचं वाचन या सभागृहामध्ये केलेलं आहे सरकार आल्यानंतरचा पहिला अर्थसंकल्प होता त्यामुळे या भाषणातून काय मिळणार अर्थसंकल्पातून काय हाती लागणार याची खूप मोठी उत्सुकता जनतेला लागून राहिलेली होती आणि म्हणून अर्थसंकल्पातून नेमकं काय हाती लागलंय हे आपण बघणार आहोत पण विरोधकांनी बाहेर आल्याला थेट आंदोलन चालू केलं हा एक ट्रेंड आये का? मिला आले आले ले का आहे का नेमका आक्षेप कशाला आहे नेमकं काय मिळालेलं नाही की जे अपेक्षित होतं या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आमदार रोहित पवार आपल्या सोबत आहेत रोहित आले लगेच आंदोलन म्हणजे अर्थसंकल्प संपूर्ण पाच मिनिटं आंदोलन का नाही करणार आता इलेक्शनच्या काळामध्ये हे जे सगळे नेते राज्य सरकारमध्ये आहेत मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन म्हणजे सरकारचा पैसा वापरला म्हणजे जसा लाडकी बहीण योजना राज्य सरकारचा पैसा वापरून मोठे कार्यक्रम घेतले त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर अजून काही शेती विषयाचे सुद्धा त्यांनी विविध कार्यक्रम घेतले सरकारचा पैसा आणि तिथं तुम्ही वापरून मग तिथं विविध सरकारच्या योजना देणार आणि त्यातून तुम्ही घोषणा दिल्या होत्या की आम्ही हे करू ते करू म्हणजे सरकारचा पैसा वापरून तुम्ही तसं बघितलं तर राजकारण केलं नाही तर तुम्ही इलेक्शनला सामोरे गेलात शब्द दिले हवेत बोलत होता आता तुम्हाला ठीक आहे सरकार तुमचं आलं आता ते ईव्हीएममुळे आलं कशामुळे आलं पण आलं आता त्याच्यामध्ये नक्कीच या सगळ्या घोषणांचा फायदा हा सत्तेत आहे या सरकारला झाला असावा आता तुम्ही सत्तेत आला आणि तुम्ही काय म्हणाला होता की जसं आम्ही सत्तेत येऊ तसं तसं आम्ही ह्या गोष्टी करू आता हे बघा हे संकल्प म्हणजे त्यांचं जे काही आहे आता ह्याच्यामध्ये बघा भाजपचं मोठं आणि नंतर शिवसेना आणि नंतर गड्याळ म्हणजे अशी आपली राज्याची परिस्थिती आहे पूर्वी दोन हजार चौदाच्या चा आधी मोठं महाराष्ट्राचं वजन होतं या राज्या देशामध्ये ते कमी कमी होत चाललेलं आहे का हे चुकीच्या धोरणांमुळे आता ह्याच्यामध्ये शब्द दिले होते त्यांनी शेतकऱ्या दिले कष्टकरी महिला विद्यार्थी युवा पण त्याच्याबद्दल काहीही होताना या सरकारमध्ये दिसत नाही आणि बजेटमध्ये अक्षरशः शब्दाचा खेळ आकड्याचा खेळ आणि भावनेचा खेळ मिळाला नाही काय अपेक्षित आता तुम्ही कुठल्याही लोकांना जर विचारलं की काय वाटतं या बजेटकडे तुम्हाला बघून ते काय म्हणतात क्या हुवा तेरा वादा इलेक्शन के वक्त हमारा लिय मत का फायदा अरबी आपने क्या किया तो आपने को किया यहाँ पे सौदा अशी अच्छी परिस्थिती आहे म्हणजे सगळे लक्षात येत होते आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय म्हणाला होता की आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे आणि एकवीसशे देऊ इलेक्शन झाल्या झाल्या पहिल्या अधिवेशनामध्ये तर पहिलं अधिवेशन बजेटचं अधिवेशन आहे ठीक आहे आधी तुम्ही नाही केलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही एक शब्द तरी काढला का अजिबात नाही अलोकेशन झालं ते सुद्धा तुम्ही महिला बालकल्यांना कमी केल्यासारखं आम्हाला वाटतंय आमच्या शेतकऱ्याला तुम्ही म्हणाला होता की आम्ही कर्जमाफी करू बोलला होता का नव्हता ह्याच्यामध्ये पण लिहिले तिथं सुद्धा त्या ठिकाणी आता याच्यावर शेतकऱ्याला मिळणार कर्जमाफी शेतकरी सन्मान निधी वाढ या सगळे विषय लिहिले त्यांनी नाही नाही शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी शेतकरी सन्मान निधीत बारा हजार वरून पंधरा हजाराची वाढ एम एस मध्ये सुद्धा आम्ही करणार असं सुद्धा त्यांनी सांगितलंय म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही कर्जमाफी देणार होता आता तुम्ही देणार नाही त्याच्याच बरोबर तुम्ही भाषणामध्ये म्हणजे जर तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या तिथं बघितली होती तर त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं आम्ही एक भावंतर म्हणजे इथं पक्षांतर बघितला पण भावांतर योजना आम्ही आणू चांगली गोष्ट आहे म्हणजे प्राईस स्टेबिलायझेशन फंड त्याचा शब्द तुम्ही घेतला नाही आता उदाहरण सांगतो ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगितलं सोयाबीनला आम्ही सहा हजार रुपये देऊ आता सोयाबीन अठ्ठावीसशे रुपयाला चाललंय तिथं बारा हजार कोटीचं फक्त सोयाबीन मध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालंय कपाशी मध्ये तिथं नऊ हजार कोटीचं झालंय कांद्याच्या बाबतीत पाच हजार कोटीचं झालंय एवढं नुकसान झाल्यानंतर हे कसे देणारे बँकेला सगळं लोन परतफेड कसे करणार आहेत त्यामुळे कर्जमाफी होणं महत्वाचं होतं आता मा, माता भगिनींचं एकवीसशे रुपये सांगितलं आमच्या बेरोजगार युवांसाठी सुद्धा तुम्ही विविध शब्द दिले होते त्याच्या बाबतीत तुम्ही कमी कौशल्य विकासासाठी पैसे दिले अरे किती रुपये दिले साथ कोटी एकशे साठ कोटीमध्ये जर तुम्ही बघितलं तर एखाद्याला भजे तळण्यासाठी तुम्ही जर भांडी द्यायला गेला ती भा, हजार लोकांना सुद्धा भांडी पुरणार नाही अशी आजची परिस्थिती एकशे साठ कोटीत त्यात होत नसतं त्याला किती धोरण लागतं त्या पद्धतीने तुम्हाला काम करावं हे काय म्हणतात एफ आले एफडीआय आले खूप मोठं झालं आता एफडीआयचं एक तुम्हाला गंमत सांगतो समजा आता बजाज ची बजाजचं मेन ऑफिस कुठे आहे तर मंत्रालयाच्या जवळ आहे महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यामध्ये एफडीआय आला दहा हजार कोटी असं आपण घटकाभर धरू आता बजाजचे तीन फॅक्टरी आहेत समजा एक महाराष्ट्रामध्ये एक गुजरातमध्ये आणि समजा एक उत्तर प्रदेशमध्ये आता दहा हजार कोटीमध्ये पाचशे कोटी आपल्या महाराष्ट्रातल्या फॅक्टरीला वापरले आणि नऊ हजार कोटी हे यूपी आणि गुजरातच्या फॅक्टरीला वापरले आता बाल बोलताना भाषणात आपल्याला काय भारी वाटलं दहा हजार कोटी एफडीआय आला अरे पण एफडीआयला फायदा काय झाला महाराष्ट्राला त्यापेक्षा इन्व्हेस्टमेंट बोलायची जरूरत आहे किती अॅक्च्युअल इन्व्हेस्टमेंट झाली किती नोकऱ्या मिळाल्या त्याच्यावर चर्चा करण्याची जरूरत आहे आणि बेरोजगारी त्या दिवशी सांगितलंय ते म्हणाले की दोन हजार सतराचं रेकॉर्ड सरकारचंच रेकॉर्ड या सरकारनं तोडलंय भाजपचं रेकॉर्ड होतं एक लाख एकतीस हजार कोटीचं आणि या वर्षी आपल्याला जो एफडीआय आलेला आहे आणि ते म्हणतात की रिझर्व्ह बँकेने सांगितलेलं आहे हे काही त्यांच्याकडे रिझर्व्ह बँक जाहीर करते एक लाख एकोणचाळीस हजार एफडी आले बघा हास्यास्पद होतं तिथं भाषण करत असताना आम्ही मुद्दा तिथून मांडत होतो की प्रधानमंत्री अडवायझरी काउन्सिल जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राची जी ग्रोथ आहे ती खुंटली आहे पर कैपिटा इन्कम म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जो इन्कम असतो जसं तुमचा आहे समजा भजीवाल्याचा आहे शेतकऱ्याचा आहे माझा आहे कष्टकऱ्याचा आहे याचा ओवरऑल इन्कम महाराष्ट्राचा घेतला तर तो आता कमी घसरत चाललेला आहे एक्सपोर्टच्या बाबतीत महाराष्ट्र कमी पडतो गुजरात पुढे चाललंय हे मी नाही प्रधानमंत्री म्हणजे मोदी साहेबांचं जे का अडवायझरी काउन्सिल आहे त्यांनी सांगितलेलं हा मुद्दा जेव्हा आम्ही मांडलो तेव्हा फडणवीस साहेब म्हणजे असं काय नसतं म्हणजे जिथं कुठे तुम्ही अडचणी देणार आहे हे मुद्दे आम्ही पुरव पु सकत मांडतो तेव्हा तुम्ही म्हणता की हे असं काय होत नसतं आता त्या नंबर प्लेटचा मुद्दा मी मांडला साडेपाचशे कोटी मी आधीपासून साडेपाचशे कोटी म्हणत होतो तेव्हा हे म्हणतो नाही सगळ्यात कमी चारशे काहीतरी नंतर त्यांनी मान्य केलं साडेपाचशे कोटी आहे पण तिथं बोलत असताना गुजरातचा मात्र पेपर त्यांनी घरी विसरला नाही तर अधिकारी दिलाच नाही एकशे साठ रुपये प्लेटला इथं साडेपाचशे रुपये पर नंबर प्लेट म्हणजे अठराशे कोटी अतिरिक्त गुजरात त्याच्यामध्ये की मी थोडं करेक्ट करतो म्हणाले की नंबर प्लेट दीडशे एकशे साठ रुपये त्याच्यावरती फिटिंग चार्जेस जीएसटी बाकीचा टॅक्स राज्याचा टॅक्स वगळून त्यांचा आणि आपला याच्यामध्ये फार अंतर नाही खोटं बोलले त्यांना खोटली माहिती दिली गेली आहे एकशे साठ रुपये गुजरातला नंबर प्लेटला जे लावणं जाणार आहे त्यात फिटमेंट चार्जेस आहेत त्यात टॅक्सेस आहेत सगळे आहे आणि महाराष्ट्रामध्ये फिटमेंट चार्जेस सगळे घेऊन आपण साडेपाचशे कोटी साडेपाचशे रुपयाला जातो गुजरातची कंपनी तिकडे वेगळा भाव देते म्हणजे गुजरात कंपनी गुजरातच्या लोकांना एकशे साठ आणि महाराष्ट्रामध्ये गुजरातची कंपनी पाचशे पन्नास हा फरक तुम्हाला कशाला पाहिजे हे सांगण्याचं कारण असं की तिथून गरीबाच्या खिशातून अठराशे अतिरिक्त कोटी रुपये फक्त मोटरसायकलवर तुम्ही तिथं काढत आहात आता इथं यांनी स्टॅम्प ड्युटीच्या बाबतीत काय केलं पाचशेची हजार केली परत काय काय ठिकाणी पाचशे केली त्याच्या आधी तुम्ही जमिनीवरचं जे होतं तेव्हा पाचशे केली होती आता ह्याच्यामध्ये त्यांनी जे लाईट मोटर व्हेकल म्हणजे काय रिक्षा रिक्षावर ह्यांनी टॅक्स वाढवला हो साडेसहाशे कोटी तिथून तुम्ही काढणार आहात आता साडेसहाशे कोटी कशावरनं काढणार आहात जिथं कोणाला शिकून काम मिळत नाही ते बिचारे गाडी घेते रिक्षा चालवते त्याच्यावर तुम्ही अतिरिक्त टॅक्स म्हणजे गरीबाकडनं पैसा काढताय आणि तिथं सरकार चालवण्याचा प्रयत्न केलाय तरीच सुद्धा त्यांना डेफिशिएट जर फिस्कल डेफिशिट आणि बजेटरी डेफिशिएट बघितलं तर पहिल्यांदा असं होत असेल की ते एक्सेप्ट करतात की पंचेचाळीस कोटी रुपयाचं आमचं डेफिशिएट आहे पंचेचाळीस हजार कोटीचं डेफिशिट त्यात आम्ही हे आता सरकार हे वर्ष सुरू करत आहोत गेल्या वर्षी तुम्ही जे काय बजेट केलं त्यातला बेचाळीस टक्के म्हणजे शंभर रुपयाचं बजेट असेल तर बेचाळीस रुपये खर्च केले अठ्ठावन्न खर्च केलेच नाही त्यामुळे अनेक लोकांना अडचणी आल्या आणि आता बजेट जात असताना तुम्ही एक्सेप्ट करता की पंचेचाळीस हजार कोटीचा आम्हाला बजेट डेफिशिट आहे म्हणजे जेव्हा वर्षानंतर आपण बसू तेव्हा काय होणार आहे या राज्याचं या सरकारच्या मार्गदर्शनाखाली काय सांगता येणार नाही ना? मला असं वाटतं की मग चांगलं आहे ना की सरकार सावध झालंय आपली राज्याची अवस्था किंवा आपल्या घराची परिस्थिती ज्यावेळेला चांगली नसते त्यावेळेला सरकार म्हणजे जा आपण जसे जरा हात आकडून किंवा जरा आपण काळजीपूर्वक खर्च करतो सरकार काळजीपूर्वक खर्च करत आहे ना एमएसआयडीसी जिथं भ्रष्टाचार झाला त्याला तुम्ही फंड देता एमएसआरडीसी जिथं भ्रष्टाचार झाला तिथं तुम्ही फंड देता आरोग्य विभागामध्ये भ्रष्टाचार झाला त्याबद्दल तुम्ही काय करत नाही असं साठ हजार कोटी रुपये फक्त तुम्ही काढले त्याचे पुरावे आम्ही दिले त्या बाबतीत तुम्ही काय काय करत नाही आमचं म्हणणं काय ठीक आहे अडचण आहे आम्ही मान्य करतो पण जिथं भ्रष्टाचार झाला जिथं चुकीच्या गोष्टी झाल्या तिथं तुम्ही मात्र कुठेही काही कमतरता करत नाही पण जिथं माणसं जगण्याला अडचण होऊ शकते आता शेतकऱ्याचे सोयाबीनचे भाव सहा हजार तुम्ही देणार होता अठ्ठावीसशे कसं जगायचं जा शेतकऱ्याला मग आज शेतकऱ्याला जर बँकेचं लोन परत फेड करता येत नसेल इंटरेस्ट परत देता येत नसेल मग शेतकऱ्याला मरायचं का का वर्षासाठी थांबायचं थांब रे बाबा आमचं आता सरकार बजेट काहीतरी नवीन आणेल मग आज हे लोकांचं जगणं अवघड झालं नोकऱ्या तिथं मिळणार तिथं तुम्ही कुठेतरी बेरोजगार भत्ता देणार असं भाषणात तिथे सांगितलं होतं त्या बाबतीत तुम्ही काय काय बोलत नाही आणि हे जे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला का द्यायला लागले माहिती का कारण का दुसऱ्या बाजूला नोकऱ्या नाहीत दुसऱ्या बाजूला शेताला शेती शेतीमालाला भाव नाहीत तिथं खर्च वाढलेले आहेत घरातले खर्च वाढलेत शेतीतले वाढलेले आहेत आणि हिथं मात्र तुम्ही काय करत नाही लोकांना वाऱ्यावर वा सोडले अशी आजची परिस्थिती आहे तुम्हाला असं वाटतं का की सरकारनं आता बघा अजित पवार तर करड्या शिस्तीचे आहेत ते आर्थिक शिस्त त्यांची खूप जबरदस्त आहे आता आशिष देशमुख होते भाजपचे ते म्हणले की गेल्या दोन वर्षामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या काही फार चांगल्या आमच्या कानावर आल्या नाहीत आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री आणि अजितदादा त्या सुधारायचं जा आशिष देशमुख साहेबांनी मान्य केलं जे भाजपचे आमदार आहेत की गडबड झाली दोन अडीच वर्षामध्ये आमचं हेच मत गडबड झालीये ना साठ हजार कोटीची गडबड झाली कारण सगळं बाहेर जेणे तिथं चुका केल्या ज्यांनी भ्रष्टाचार केला पैसा वसूल करा ना हा काय तुमचा सरकारचा पैसा नाही हा आमचा पैसा नाही हा सामान्य गरीबाचा पैसा आहे करा ना तुम्ही त्यांच्याकडून वसूल आणि वापरा ना तो पैसा सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्ही कडक कारवाई करता भ्रष्टाचारावर कडक कारवाई करत नाही आणि बजेटमध्ये म्हणता की आम्ही शिस्त आणतो मग जिथं आणायला पाहिजे तिथं तुम्ही आणत नाही तिथं तुम्ही घर भरता तिथं तुम्ही पैसा वापरता तुम्ही आमदार फोडता पैसा पन्नास पन्नास कोटी रुपये दुसऱ्या बाजूला गरीबाच्या बाबतीत मात्र आकडता हात घेता पण ते करतायत ना म्हणजे एका मंत्र्याचा त्यांनी तु राजीनामा घेतला दुसऱ्या मंत्र्यावरती कोर्टानं स्टे दिलाय त्यांच्या शिक्षेवरती आणि ज्या ज्या विभागांमध्ये भ्रष्टाचार झाला तिथं तिथं त्यांनी बघितलं आपण तर त्यांनी स्थगिती दिली कामाला चौकशा लावलेल्या फडणवीस यांनी स्वतः चौकशा लावलेल्या आहेत तर ते काय काय का, म्हणू आपण त्याला तशी पावलं उचलतात म्हणजे चोरी करायची त्याला स्थगिती आणायची पण चोराली चोरी केली तर चोराचा तुम्ही काय करणार तर वसूल केला पाहिजे ना दोन हजार कोटी तुम्ही बसच्या भाड्याच्या विषयाच्या बाबतीत भाड्या बस घ्यायच्या त्याच्याबद्दल बाबतीत स्थगितीच्या बद्दल बोलत असाल ठीक आहे ती चांगली गोष्ट आम्ही स्वागत करतो आता तिकडे दुसऱ्या बाजूला साडेसहा हजार कोटी जो अँब्युलन्समध्ये घोटाळा घोटाळा झाला त्याचं काय एम एस आय डी सी दादा जे भाषणात बोलत होते ना की आम्ही असा रस्ता करतोय तसा रस्ता करतोय तेच ते एम डी सी एम एस आय डी सी आहे त्यात तर पैसे घोटाळा झाला आहे पुणे रोडमध्ये बारा हजार कोटीचा घोटाळा झाला आहे रोड तर चालू आहे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जगतोय जो पैसा नेत्यांना आणि काही कॉन्ट्रा अधिकाऱ्यांना मिळाला तो त्यांना मिळाला सगळं नीट चाललंय ह्याला विकास म्हणत नाही ना जर शंभर रुपयाची गोष्ट एकशे पन्नास रुपयाला या सरकार जर करत असेल तर पन्नास रुपये कोणाचे गेले हे काय नेत्याचे गेले नाही ने? नेत्याच्या खिशात गेले असले तरी गरिबाचे गेलेले आहेत आमचं मते शंभर रुपयांना ऐंशी रुपयात करून दाखवा आम्ही मान्य करू तसं कुठं काय होताना दिसत नाही त्यामुळे तुम्ही शिस्त आणताना फक्त बोलण्यासाठी शिस्त नसते आवाज मोठा काढून शिस्त दाखवण्यापेक्षा काम चांगलं करून मोठं करून आणि त्यातून तुम्ही दाखवा की आम्ही काढ आता तिथं कोकाटे कोकाटेंच्या स्थगितीसाठी बँकेच्या स्थगितीसाठी तुम्ही पंधरा दिवस तिथं थांबला पहिल्याच दिवशी अजितदादा म्हणले असते की अशा गोष्टी मला आवडत नसतात आणि जी काय कारवाई ती मी सगळ्यांना समान कारवाई करतो कोकाटे तुम्ही घरी बसा जेव्हा तुम्हाला कोर्ट निर्णय देईल तेव्हा तुम्ही या मग आपण तेव्हा बघू मानलं असतं पण त्याच्यात घोळ असं आहे या सरकारमध्ये फक्त कुरगुडीचं राजकारण आहे शिंदेसाहेबांच्या बहुतांश डिपार्टमेंटचं फंड कमी केला अशी चर्चा सुरू झालेली आहे त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं सात तारखेला देवेंद्र फडणवीस साहेब राज्यपालांच्या सा अभिभाषण बोलताना मिनी बजेट सादर केल्यासारखं बोलले म्हणजे स्वतःची प्रशंसा करून घेतली आणि दादांना मात्र इथं शिव्या खाण्यासाठी तिथं ठेवलं असं म्हणावं लागेल म्हणजे ह्या ज्या कुरघड्या चालल्यात ना याच्यामध्ये नुकसान कोणाचं होतं तर राज्याचं होतं असं आम्हाला म्हणावं लागेल तुम्हाला असं वाटत नाही की आत्ताचं जे काही बजेट आहे त्याच्यामध्ये जे काही ॲलोकेशन्स आहेत ते मोस्ट ऑफ म्हणजे जास्तीत जास्त होऊन होऊन साडेचार पाच हजार कोटी प्रत्येक विभागाच्या दहा हजार कोटीच्या आसपास आहेत पैसे नसल्यामुळे सरकार एका प्रकारे हात आकडता घेते पण दुसऱ्या बाजूला आमदारांना जो निधी दिला जाणार आहे किंवा आमदारांचे जे विकासाचे फंड आहेत त्याच्याबद्दलचं सरकारनं काय तुम्हाला स्पष्टता अजून त्याचं प्रिंट नाही तर त्याचं जे आपल्याला पेनड्राईव्ह आलेले ते आम्ही अजून बघितलेलं नाही पण बजेटमध्ये जो पीडब्ल्यू निधी दिला जातो तो कदाचित छोट्या प्रमाणात जो आमदारांनी दिला झाला तो दिला गेला नाही पण एम एस आयडीसी ला म्हणजे एम एस सी बी तुम्ही मारून टाकली असं समजावं लागेल आणि एम एस आयडीसी एम एस आर डी सी जसं मंडळ आहे महामंडळ आहे तसं तुम्ही महामंडळ आता एम एस सी म्हणून काढलं त्यात मात्र फंड मोठ्या प्रमाणात वापरला जातो का कारण का एक दोन कोटीमध्ये पैसे कोटी कसे मागवायचे असे कदाचित प्रश्न काही लोकांना पडत असेल तर दीडशे दीडशे कोटी रुपयाच्या प्रोजेक्टवर घरी येऊन एखादा कॉन्ट्रॅक्टर सुद्धा पैसे देऊ शकतो अशी परिस्थिती असल्यामुळे त्यांनी काय केलंय की ला मारण्याचं काम सुरू केलंय आणि एम एस आय डी सी सारखं कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर जे ऐंशी हजार कोटी रुपये ते कशाचे थकले आहेत ते डीचे थकले आहेत ते पंचवीस पंधराचे थकले ते महानगरपालिकेला जो काही काम हे डी कडनं दिलं जातं राज्य सरकारच्या बजेटमधून ते तिथं थक थकलेत एम सीचे नाही थकले त्यानंतर तिथे एशियन बँकचे नाही थकले तिथं तुमचे एम एस आय डी सी थकले नाहीत तिथं मात्र कोणाचे थकवलेत जसं फ्रेंच कंपनी आहे जिने पैसे नाही दिले त्यांचे मात्र तिथं थकवले गेले तर तिथं सिलेक्टिव्ह पैसे म्हणजे मंजूर करायला पैसा आणि मंजूर केल्यानंतर पैसे देण्यासाठी पैसा असं कुठंतरी काम हे या सरकारमध्ये चालू आहे पण आता तुमची मागणी काय असणार काय असणार हे बघा आता पुढचे तीन दिवस आम्हाला बजेटवर बोलण्याची संधी दिली जाणार आम्ही महिलांच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या सगळ्यांच्या बाजूने इथं बोलणार अजून सुद्धा उत्तर देत असताना संधी आहे की उत्तर देत असताना अजितदादा काय गोष्टी मान्य करतील आता पुण्यश्लोक स्लोक देवी होळकरांची तीनशेवी जयंती काय करणार आहे कशा पद्धतीने तुम्ही खर्च करणार आहे त्याबद्दल तुम्ही एक शब्द तिथं काढत नाही आता अशा ज्या काही गोष्टी त्यांच्याकडे राहिल्या आहेत शेतकरी कष्टकऱ्याचे मुद्दे तिथं राहिलेले आहेत ते आता पाठपुरावा करून नक्कीच ते मुद्दे आम्ही सरकारच्या माध्यमातून त्यांच्याकडे वधवून घेऊ उत्तरामध्ये तरी हे येतील का बघू आणि जर नाही आलं तर रस्त्यावरची लढाई मीडिया समोरची लढाई आणि अधिवेशनाची लढाई ही मात्र आम्हाला विरोधक म्हणून करावीच लागेल पण आता मुद्दा असा आहे की अजित पवारांनी ज्याला पंचाळीस हजार कोटीच्या तुटीचा अर्थसंकल्प मांडलेला आहे ज्याला तुम्ही इतकी टीका करता आहात त्याच वेळेला सरकारनं शेतकऱ्यांचा सन्मान निधी कमी केलेला नाहीये कुठलीच योजना ज्याला काट मारलेली नाही की ज्या सरकारनं शहाण्णव हजार कोटीच्या ज्या योजना चालू केल्या त्या सगळ्याच्या सगळ्या सगळ्यात चालू ठेव चालू केल्यातून प्रोव्हिजन जे काही बजेटच्या सुरुवातीला करायला ते कमी कमी केलेलं दिसतंय ना आपल्याला ते का कमी केलं हे अजून उत्तर त्या ठिकाणी दिलं नाही आता ते, ते म्हणतील की जेव्हा पुरवणी मागणी होईल तेव्हा आम्ही तिथं बघू कुठेतरी आज तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला बारा महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना किती करून टाका ना प्रोव्हिजन कशाला आज तुम्ही तिथं कमी प्रोव्हिजन केले कशाला शेतकरी सन्मान योजनेमध्ये तुम्ही कमी केले सत्कारी शेतकरी सन्मान योजनेमध्ये तुम्ही चार पाच हजार रुपये वाढ करणार होता त्याबद्दल मात्र तुम्ही बजेटमध्ये काय बोललेलं नाही म्हणजे जे जे शब्द देऊन तुम्ही सत्तेत आलेला आहे त्याच्याबद्दल एक शब्दसुद्धा जर तुम्ही काढत नसाल तर मग हेच म्हणावं लागेल ना इलेक्शनच्या काळामध्ये फक्त शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना युवांना महिलांना आणि विद्यार्थ्यांना शाब्दिक फसवलं सत्तेत आला आणि त्यांना विसरून गेला ठीक आहे दादा तुम्ही एका प्रकारे सरकारचा जो तुम्ही संकल्पपत्र जे आणलं होतं भाजपचं त्या भाजपच्या संकल्पपत्रामधल्या एखाद दोन योजना तरी आहेत का त्याच्यामध्ये नाही याच्यामध्ये कुठलीच योजना त्या ठिकाणी दिसत नाही आणि त्याच्याच बरोबर एस सी समाज आदिवासी समाज ह्याच्याबद्दल फक्त मोघम बोललेलं गेलं आहे काही ठिकाणी समजा स्पोर्ट्स विभाग आम्ही घसघशीत गश वाढ करू अरे घसघशीत गश म्हणजे किती म्हणजे एक रुपयात सुद्धा तुम्हाला घसघशीत वाटत असेल तर ती मोठी वाढ झाली असं म्हणायचं का त्यामुळे हे जे गोल गोल शब्द घसघशीत वाढ करू मोठ्या प्रमाणात नियोजन करू आर्थिक तिथं नियोजन किती रुपये केलं हे तरी तुम्ही सांगायला होतं या भाजपचं अर्थसंकल्प पत्र जे होतं सॉरी संकल्प पत्र जे होतं निवडणुकीच्या आधीचं जाहीरनामा त्याच्यामध्ये तरी काही दिसत नाही त्यामुळे रोहितदा त्याचं पूर्णपणे एक डिसेक्शन केलेलं आहे येत्या काळामध्ये सरकारला काय त्याचा त्याच्यावर काय उत्तर आहे ते पुढच्या तीन दिवसातल्या चर्चेमध्ये मिळते ते आपण पाहणार आहोत कॅमेरामॅन सचिन सह अभिजित मुंबईत